तर बघा मित्रांनो, मागील भागामध्ये आपण एक अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे हे उदाहरणं आपण बघितलेले आहेत आणि ते तुम्हाला समजलेले आहेत. तर आज आपण दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे हे उदाहरणं बघणार आहोत. तर याच्या स्क्रीनवर किती उदाहरणं दिलेली आहेत? एक, दोन, तीन. तीन पैकी आपण पहिलं उदाहरण आता बघणार आहोत. आता पहिलं उदाहरण किती? त्रेचाळीस गुणिले चार. काय उदाहरण आहे? त्रेचाळीस गुणिले चार. तर आपण हा चार आहे, चार चाराने पहिल्यांदा कोणाला गुणायचं आहे? तीनाला. मग चाराचा पाढा कुठंपर्यंत म्हणणार आहे? तीनापर्यंत. मग चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा. किती उत्तर आलं? बारा. तर आपण इथं किती लिहिणार आहोत? बारा उत्तर आलं. मग हा दोन इथं लिहिणार आहोत आणि एक कुठे देणार आहोत? हातच्याला इथं वरती द्यायचं. हम्म आता चाराचा पाढा चारापर्यंत बोलायचं. बोला, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा. किती उत्तर आलं? सोळा. तर सोळा उत्तर आलं. हा सोळामध्ये हा एक काय करायचं आहे? मिळवायचं आहे. सोळामध्ये एक मिळवला म्हणजे अधिक करायचं आहे. सोळा आणि एक हा एक किती झाले? सतरा. सोळा आणि एक किती झाले? सतरा. मग इथं सतरा लिहायचं आहे. समजलं? काय करायचं? या चाराने चाराला गुणायचं. चार चौक सोळा. सोळा हातच्याला येईल तो त्याच्यामध्ये काय करायचं? मिळवायचं म्हणजे बेरीज करायची. सोळा उत्तर आलं आणि त्याच्यामध्ये एक मिळवला म्हणजे किती झाले? सतरा. मग याचं उत्तर किती आलं? एकशे बहात्तर. आता आपण काय करणार आहोत? पुढचं उदाहरण सोडवणार आहोत. पुढचं उदाहरण काय आहे? सदुसष्ट गुणिले पाच. सदुसष्ट गुणिले पाच. आता आपल्याला काय करायचं? पाचाचा पाढा कितीपर्यंत म्हणायचं आहे? सातापर्यंत. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच तीन साते पस्तीस. किती उत्तर आलं? पस्तीस. पस्तीसशे आपण इथं किती लिहिणार आहोत? पाच. किती लिहायचं इथं? पाच. आजच्याला किती देणार? तीन. आताचा पाढा, पाचाचा पाढा कितीपर्यंत म्हणणार आहोत? सहा. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाचा पंचवीस, पाच सक तीस. किती उत्तर आलं? तीस. पाच सक तीस. तीसमध्ये किती मिळवायचे?
तीन. किती मिळवायचे आहेत? तीन. तर मग एकतीस, बत्तीस, तेहतीस. किती उत्तर आलं? तेहतीस. ते उत्तर इथं लिहायचं. आता पूर्ण उत्तर किती आलं? तीनशे पस्तीस. आता आपल्याला काय करायचं आहे? पुढचं उदाहरण सोडवायचं आहे. हं अठ्ठावन्न गुणिले सात. अठ्ठावन्न गुणिले सात. तर आपल्याला हा साताचा पाढा कुठपर्यंत बोलायचा आहे? या आठापर्यंत. मग सात एक सात, सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचा पस्तीस, सात स सात कम बेचाळ, सात साते एकोणपन्नास, सात आठे छप्पन. किती उत्तर आलं? छप्पन. छप्पनशे किती लिहिणार इथं? सहा. पाच कुठं देणार? हातच्याला. हं मग आता आपल्याला काय करायचं आहे? हा साताचा पाढा कुठंपर्यंत बोलायचा आहे? पाचापर्यंत. सात एक सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस. किती उत्तर आलं? पस्तीस. आणि पस्तीसमध्ये किती मिळवायचे आहेत? पाच. छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस. मग किती उत्तर आलं? चाळीस. मग पूर्ण उत्तर किती आलं? चारशे सहा. आपल्याला आता पुढचं उदाहरण बघायचं आहे. एकोणसाठ गुणिले आठ. किती? एकोणसाठ गुणिले आठ. मग आठाचा पाढा आपल्याला कितीपर्यंत बोलायचं आहे? नवापर्यंत. मग आठ एका आठ, आठ दोन सोळा, आठ एक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ सात छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर. किती उत्तर आलं? बहात्तर. बहात्तरशे किती लिहिणार इथं? दोन. किती लिहिणार? दोन. हातच्याला किती देणार? सात. मग आठाचा पाढा आता कितीपर्यंत म्हणणार? पाचापर्यंत. मग आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ एक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस. चाळीसमध्ये किती मिळवणार रे? सात.
चाळीस आणि सात सत्तेचाळीस. मग उत्तर किती आलं? सत्तेचाळीस. पूर्ण उत्तर किती आलं? चारशे बहात्तर. आता पुढचं उदाहरण आपण बघूया. हं? चोपन्न गुणिले नऊ. किती? चोपन्न गुणिले नऊ. आपल्याला काय करायचं आहे आता? नवाचा पाढा कुठंपर्यंत बोलायचा आहे? चारापर्यंत. मग बोला नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस. किती उत्तर आला? छत्तीस. छत्तीस किती लिहिणार आपण इथं? सहा. आजच्याला किती देणार? तीन. हां, आता नवाचा पाढा कुठंपर्यंत बोलणार? पाचापर्यंत. मग बोला नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस. पंचेचाळीसमध्ये किती मिळवायचे? तीन. सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस. किती? अठ्ठेचाळीस. मग ते उत्तर इथं लिहायचं आहे. किती पूर्ण उत्तर आलं? चारशे शहाऐंशी. अशा पद्धतीने आपण दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे हे उदाहरण आपण समजून घेतलेले आहेत. तुम्हाला समजलेले असतील असं गृहीत धरतो आणि पुढील भागामध्ये आपण तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे हे उदाहरण बघणार आहोत. धन्यवाद.